जय शिवराय. या शिवस्वराज्य यात्रेच्या येवल्यातल्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे निष्ठा, स्वाभिमान आणि लढवय्येपणा याचं महाराष्ट्रातलं मूर्तिमंत प्रतीक, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष नामदार जयंतरावजी पाटील साहेब, या विभागाचे खासदार, संसदेतले माझे सहकारी खासदार भास्करजी भगरे सर, माजी आमदार मारुतरावजी पवार, माजी आमदार कल्याणरावजी पाटील, माणिकरावजी शिंदे, महिलांच्या प्रदेशच्या अध्यक्षा रोहिणीताई खडसे, युवकांचे प्रदेशचे अध्यक्ष मेहबूबभाई शेख, विद्यार्थीचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, सामाजिक न्यायाचे प्रदेशचे अध्यक्ष पंडितरावजी कांबळे, कोंडाजी मामा आव्हाड, पुरुषोत्तमजी कडलक, जयदत्तजी होळकर, आमच्या सोनिया.